नमस्कार, Hasti'S Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत कोकणी पद्धतीने टोमॅटोचं सार, कारण बाजारामध्ये खूप छान असे पिकलेले टोमॅटो आलेले आहेत, तेव्हा तुम्ही करून बघा. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटोचं सार करण्यासाठी इथे मी सहा टोमॅटो असे पिकलेले लालबुंद घेतलेले आहेत. हे टोमॅटो मी पाण्यामध्ये शिजून घेतलेत. एक ग्लास पाणी, एक दीड ग्लास तरी पाणी घेतलेलं, त्यामध्ये शिजून घेतले. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता थंड झालेत आणि मी सालीसहितच घेत आहे. आता हे पाणी न घालता मी वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर टोमॅटो आपले वाटून झालेले आहेत. आता आपण वाटणाची तयारी करूया, कारण कोकणी पद्धतीमध्ये वाटण हे लागतं म्हणून आपण वाटण करणार आहोत. तर इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे, दहा बारा तरी अशी तोडून घ्यायची. तर मिरच्या आपल्या तोडून झालेल्या आहेत. आता यामध्ये एक मोठा चमचा धणे घालायचा आहे, एक लहान चमचा जिरे घालायचे. इथे लहानसा कांदा घेतलेला आहे मी कट करून, तो यामध्ये टाकायचा आहे. आठ नऊ लसूण पाकळ्या, चिंच घ्यायचे, आलं घ्यायचं आहे, एक वाटी ओल्या नारळाचं चव लागणार आहे. आपण इथे आठ माणसांसाठी हे सार करतोय, तर तुम्ही याप्रमाणे साहित्य कमी जास्त करा. आता ज्यामध्ये आपण टोमॅटो शिजून घेतलेला आहे हेच पाणी मी यामध्ये घेऊन हे वाटण वाटून घेणार आहे. थोडं थोडं करून मी घालणार आहे यामध्ये आणि वाटून घेणार आहे. वाटण आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. तर ज्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो शिजवलेले त्याच भांड्यामध्ये मी हा टोमॅटोचा सार करणार आहे. तर यामध्ये आता मी चार मोठे चमचे तेल घालत आहे, कारण आपण आठ माणसांचा सार करत आहोत, तर त्याप्रमाणे तेलही जास्त घ्यायचं आहे. आता एक चमचा आपल्याला यामध्ये मोहरी घालायची आहे, दोन लसूण पाकळ्या ठेचून घालायचे, पाव चमचा हिंग, थोडीशी कढीपत्त्याची पाने. आता यामध्ये वाटलेलं वाटण घालायचे. यामध्येच वाटलेले आपण हे टोमॅटो घालूया. आता यामध्ये थोडंसं शिल्लक आहे आपण जे टोमॅटो वाटलेले आणि हे वाटण, तर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. झाकणावर देखील असं लागलेलं आहे बघा, हे घ्यायचं आपल्याला, यामध्ये टाकायचं आहे. इथे मी टोमॅटोचं सार थोडा जास्तच घेतलेला आहे, कारण आमच्या मंडळींना खूप आवडतं टोमॅटोचं सार, यासाठी घेतलं आहे. आता यामध्ये पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा साखर घालायची आहे. याने चव छान येते, गोडसर होत नाही. आता एकदा ढवळून घेऊया आणि छानशी याला आता उकळी येऊ द्या. गॅसच्याच इथे मी मोठीच ठेवलेली आहे. जेव्हा उकळी येईल तेव्हा गॅस आपला कमी करायचा आहे.
आता इथे छानशी खळखळून अगदी उकळी आलेली आहे, तेव्हा गॅस करायचा आहे कमी आणि पाच मिनटं तरी हे चांगलं शिजू द्यायचं आहे. टोमॅटो आपण शिजवून घेतलेले आहेत, पण आपण जे वाटण घातले ते शिजण्यासाठी पाच मिनटं तरी शिजवून घ्या. पाच मिनटं झालेली आहेत आणि टोमॅटोचा सारही झालेला आहे. आता गॅस आपल्याला इथे बंद करायचा आहे आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, नंतरच हे वाढायला घ्यायचं आहे. तर टोमॅटोचा सार मी एका भांड्यात काढून घेतलेला आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोकणी पद्धतीने केलेला हा टोमॅटोचा सार तुम्ही घरी करून बघा, खूप छान होतो, चवीलाही अप्रतिम होतो. तर परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर, तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.